ठप्पा काढतोय का?
कशाचा?
हा?
कशाचा?
ते बटन दाबा कचा कच नाही तर निधीला हाता करताय काय?
हम्म.
हा.
सचिन, तिथून व्हाईट चार्जर दे ना बरं बाजूला.
हा, एक मिनिट. टाकले का?
नाही, रुको रुको.
करायचं
नंतर घेतला असतं चार्जर तर काय झालं असतं?
ते विसरलं.
विसरलं असतं, ते लक्षात नाही राहत होतं.
असं विसरायला लागले तर साहेब नगरसेवक करणार नाहीत ना तुम्हाला.
अरे
तुम्ही जरा प्रॉम्प्ट व्हा थोडंसं.
हा दादा, ते नारायण राणे जागा जाहीर केली.
नगरसेवक व्हायचं म्हणजे दिवसानुसार.
तेच बोलतो.
अरे बाप, तुमच्यासाठी मग अवघड काम आहे आता.
हा, कोण?
तुमच्यासाठी अवघडच काम आहे मग.
कशासाठी?
नहीं, ओके भाई,
ओके
अपना ओके है.
यस, शिरसाट साहेब सुरू करा.
बोले सर.
प्रश्न विचारू का डायरेक्ट?
हं?
बाकी ओके.
ओके.
डायरेक्ट प्रश्न विचारू?
नारायण राणेपासून सुरू करा.
नारायण राणे सुरू करू
आमदार संजय शिरसाट बोलतायत, फ्रेम दिलेली आहे, लिंक टाकली.
रत्नागिरी सिंधुदुर्ग.
हा, रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा शेवटी नारायण राणेंनाच जाते आहे. त्यामध्ये आता विरोधकांच्या हाती आहे तर कोलत येईल, कारण तुमच्या जागा भाजप काढतंय असं समज होतं.
लोकसभेच्या या जागा वाटपामध्ये ज्या अनेक जागाचा तिढा होता तो जवळपास सुटलेला आहे. ज्याची चर्चा संपूर्ण Maharashtra त झाली ती रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा आमचे तेथील इच्छुक उमेदवार किरण सामंत हे होते, तसेच भाजपकडून नारायण राणेसाहेब होते. या जागेसंदर्भामध्ये अनेक चर्चा झाल्या. सी एम असतील, डेप्टी सी एम असतील, फार वरिष्ठ पातळीवर अमित शहाशी त्यांची चर्चा झाली. काल हे तिन्ही नेते वरिष्ठ पातळीवर अमित शहा साहेबांशी बोलले आणि किरण सामंतनीही एक समंजसपणाची भूमिका घेऊन महायुतीमध्ये कुठं खोडा येऊ नये, आपल्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनाही कुठं अडचण येऊ नये म्हणून स्वतःहून शिंदे साहेबांना त्यांनी विनंती केली की माझ्यामुळे जर महायुतीमध्ये काही तिढा निर्माण होत असेल तर तो होऊ न देता आपण ही जागा भाजपला दिली तरी आमची काही हरकत नाही. व त्यानंतर उद्या नारायण राणे साहेबांचा फॉर्म भरायला उदय सामंत, किरण सामंत आणि दिपक केसरकर हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर संभाजीनगर असेल, नाशिक असेल, या दोन्ही जागा शिवसेना लढवणार आहे. या उमेदवाराची घोषणा उद्या सकाळी अकराच्या दरम्यान होईल. संभाजीनगरचा फॉर्म भरायला शक्यतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः हजर राहणार आहेत. हा फॉर्म तेवीस तारखेला भरला जाईल असा अंदाज आहे. म्हणून आता महायुतीमध्ये जे काही तिढा होता तो सगळा सुटल्यामुळं आता प्रचाराची रणधुमाळीला आता सुरुवात झालेली आहे.
डॉक्टर.
पण तुम्ही हे गेल्या आठवडाभरापासून असं सांगताय की संभाजीनगर बाबत किंवा इतर ठिकाणाबाबत उद्या निर्णय होईल, उद्या ते उद्या काही येतच नाही अजून. तुम्ही आता उद्या म्हणले.
आता हे जे मी जसं आज जे प्रेसमध्ये बोललेलो आहे हे मी शिंदे साहेबांशी चर्चा केली, कालच शिंदे साहेबांशी माझी चर्चा झालेली आहे आणि या नावाची घोषणा आजच करायची होती, परंतु ते सांगली आणि साताऱ्याला फॉर्म भरायला गेल्यामुळं त्याची घोषणा उद्या सकाळी होईल.
ओके. शनिवारी, येत्या शनिवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचाराची सभा होत आहे आणि स्वतः शरद पवार या मैदानात उतरत आहे.
महाविकास आघाडीची सभा होत असेल तर होऊ द्या ना, त्याच्यात काय नाही. हा निवडणुकीचा काळ आहे, यामध्ये अनेक नेते येतील, सभा घेतील आणि तो त्यांना लोकशाहीचा त्यांचा तो अधिकार आहे. म्हणून कुणी सभा घेतली तर त्याला विरोध असण्याचं किंवा त्यांनी सभा घेऊ नये असं काही म्हणण्याचं काही कारण नाही. सगळ्याच पक्षाच्या नेत्यांच्या सभा या मराठवाड्यामध्ये, या संभाजीनगरमध्ये असेल, वेगवेगळ्या भागामध्ये होतील. कालही माझं मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे.
एक आठ आठ ते दहा दिवसाच्या कालावधीनंतर राज ठाकरे साहेबांची सभा सुद्धा संभाजीनगरमध्ये होईल, त्याची सुद्धा आम्ही तयारी करतोय. एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा सभा होईल, देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा होईल, अजितदादांची होईल. म्हणून हा सभाचा जो जोर आहे तो तेवीस तारखेच्या नंतर तुम्हाला पाहायला मिळेल.
एका दैनिकानं आज एक बातमी पण लिहिलेली आहे की इथे जे इच्छुक तीन उमेदवार आहेत, तुम्ही या नावं सांगितली, त्यातल्या विनोद पाटील यांना तुमचा व्यक्तिशः प्रचंड विरोध आहे आणि तुम्ही त्यांना देऊ नये असं म्हणल्यामुळं ते आता मागे पडलेत अशी चर्चा.
माझी भूमिका ही कुणाला द्यावं कुणाला देऊ नये अशी नसते. वरिष्ठांकडे ज्यांची नावं जातील, वरिष्ठ जे निर्णय घेतील त्यांना सपोर्ट करून त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी फक्त आमची असते. म्हणून याला विरोध, याला पाठिंबा असं करणं म्हणजे इतर उमेदवारावर अन्याय करण्यासारखं होईल आणि तो मी कधी केला नाही आणि करणारही नाही.
नाही, पण हे हे चुकीचं चर्चा चुकीची आहे का, या बातम्या चुकीच्या आहेत का, हे काय नेमकं चुक?
ही जी चर्चा चुकीची आहे, ही ही अत्यंत चुकीची चर्चा आहे. ज्यांचं नाव मी माझ्या तोंडून घेतलं, जर विरोध असता तर ते नाव सुद्धा मी येऊ दिलं नसतं.
हा हम्म
म्हणून अशा चर्चेला काही अर्थ नसतो.
हम्म
या चुकीच्या चर्चा काही लोक पसरवतात आणि त्याचं भांडवल करायचा प्रयत्न करतात आणि म्हणून अशा या गोष्टीला निवडणुकीच्या काळामध्ये थारा मिळत नाही.
हम्म हा.
बातमी जरूर होते परंतु त्याला थारा मिळणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
पण विनोद पाटील हे मराठा कॅन्डिडेट आहेत आणि मराठा क्रांती मोर्चा मुळे अडचण निर्माण होईल असे वेगवेगळे मुद्दे तुम्ही मांडलेत, हे कन्फर्म आहे असं कळतंय.
असं नसतं काही. आमच्याकडचे तिन्ही उमेदवार हे मराठा समाजाचे आहेत, फक्त समाजाचे असून नाही तर ते इतर समाजाला घेऊन चालणारे सुद्धा होते आहेत. आणि म्हणून जातीपातीचं राजकारण करण्यापेक्षा आम्ही सर्व समाज एकत्रितपणे येऊन काम करण्याची आमची भूमिका आहे.
ओके.
म्हणून असा जर कुणी जर काय आरोप प्रत्यारोप लावत असेल तर तो चुकीचा आहे.
सुरेश नवले असं म्हणाले की भाजपनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अभिमन्यू केलेला आहे. सुरेश नवले असं म्हणाले की भाजपनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अभिमन्यू केलेला आहे आणि सगळे भाजपच्या भट्टीमध्ये घातले जात आहेत आणि शिवसेना संपून जाते.
एकनाथ शिंदे हे कोणत्याही चक्रव्यूहात फसणारा नेता नाही. चक्रव्यूह तोडून त्यांनी केलेला उठाव हा Maharashtra ने नाही तर जगाने पाहिलेला आहे. म्हणून अशी ताकद ज्या नेत्यामध्ये असते त्याला कोणी चक्रव्यूहात अडकू शकत नाही, हे तेवढं सत्य आहे. अशी वेळ जर कधी कदाचित कधी आलीच तर ती चक्रव्यूह तोडण्याची ताकद एकनाथ शिंदेमध्ये आहे.
किरीट सोमय्या यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती गंभीर आरोप केलेला आहे. इन्कम टॅक्सने उद्धव ठाकरे कुटुंबाचा बेपत्ता भागीदार हवाला ऑपरेटर नंदकिशोर चतुर्वेदी यांची लखनौमधील दोनशे एकर जमीन जप्त केली म्हणते.
किरीट सोमय्याकडे जी माहिती आहे ती त्यांच्या आधारे ते बोललेले असावेत, त्याबद्दल मला जास्त काही सांगता येणार नाही.
अंबादास दानवे निवडणूक आयोगावर बोलताना म्हणले अजित पवार प्रकरणात की ही सरळ सरळ उल्लंघन आहे आणि निवडणूक आयोग काय झोपलाय का, का कारवाई करत नाही आता?
आम्ही तक्रार देणार आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही तक्रार देणार.
नाही, गुन्हा दाखल कर
उबाठा गटाच्या लोकांना आरोप करण्याशिवाय दुसरं काही उद्योग राहिलेला नाही. याच निवडणूक आयोगावर त्यांच्याच एका प्रवक्त्यांनी दोन हजार कोटीची आरोप केला होता. हे असं आरोप केल्याने निवडणूक आयोग तुमची दखल घेईल असं काही समजण्याचं कारण नाही. निवडणुकीला निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पहा. प्रत्येक गोष्टीवर ऑब्जेक्शन, प्रत्येक गोष्टीवर आरोप आणि प्रत्येक गोष्ट आमच्या मनासारखी होत नाही म्हणून आम्ही आता कसे आमच्या विरोधात हे सर्व आहेत असं दाखवण्याचा जो प्रयत्न आहे तो चुकीचा आहे.
नाही, पण राष्ट्रवादीच्या शरद पवार गटांकडून इलेक्शन कमिशनकडे अशी मागणी करण्यात आलेली आहे की हे आमिष दाखवणं आहे आणि त्यांच्याकडे एक खातं आहे, सत्ता आहे आणि सत्तेचा गैरवापर करून हे मतदारांना बोलवत आहेत, त्यामुळे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी त्यांची मागणी आहे.
त्यांनी मागणी केली असेल, इलेक्शन कमिशनर त्याच्यावर योग्य तो निर्णय घेईल, त्यावर काय आणखीन भाष्य करणं योग्य नाही.
पण तुम्ही काल त्यांच्याबद्दल सारवासारव केली, आज पण तुम्ही सारवासारव करताय त्यांच्या वक्तव्यावर.
मग इलेक्शन कमिशनरचा काय हात धरून त्यांना काही निर्णय द्यायला हवायचा का? ज्यांना ज्या आचारसंहितेचा भंग त्यांना वाटलं तर ते कारवाई करतील. तुम्ही रोज सकाळी उठून तुम्ही फक्त तक्रारीच करत बसाल आणि जे काही निवडणुकीमध्ये बोलायचं असतं त्या बोलायला जरी बंधन घालत असाल तर असं चालणार नाही. पहिलं तुम्ही जे काही करतायत त्याचे त्याच्या तुमच्यावर जे झालेले आरोप, शरद पवार गटावर जे जे आरोप झालेत गंभीर गांभीर्यपूर्वक महिलाबद्दलचे जे काही आरोप झालेले त्याला फक्त दुसरीकडे डायव्हर्ट करण्यासाठी हे असे आरोप लावलेले आहेत.
मग त्यांनी ही मागणी करणं चुकीचं आहे.
अहो मागणी याच्यात मागणीमध्ये तथ्य असलं पाहिजे ना. एकीकडे शरद पवार गटाचे नेते सर्वे सर्व महिला त्या सुनेत्राताई पवारबद्दल काय बोलतात, सुप्रिया सुळे त्यांच्याबद्दल काय बोलतात, हे सर्व आरोपाला बाजूला सारण्यासाठी केलेले हे चुकीचे आरोप आहेत.
आशिष शेलारांनी एक कविता लिहिली होती, ज्या कवितेच्या शेवटी म्हणाले होते की मशाल जी आहे त्याचा आईस्क्रीमचा कोन होतो असं लिहिलं होतं. त्याला अंबादास दानवेंनी विचारले उत्तर दिले की मशालीचा जर कोन होतो तर तो चोखून बघा.
उबाठा गटाच्या लोकांच्या डोक्यावर खरंच या उन्हाळ्यात परिणाम झालेला आहे. कोणत्या भाषेत काय बोलावं? संजय राऊत तिकडे दोन दिवस मराठवाड्याच्या दौऱ्यावर आल्यामुळं कदाचित अंबादास दानवेला वर त्यांची छाया पडली असेल आणि म्हणून त्यांनी केले ते वक्तव्य. परंतु एक जबाबदार नेत्याने अशा प्रकारे बोलणं, दादा कोंडकेची भाषा वापरून जर तुम्ही समाजामध्ये अशा प्रकारचे वक्तव्य करत असाल तर समाज तुमच्याकडे पाहतो हे लक्षात ठेवा. कोणत्या भाषेत बोलताय तुम्ही?
तुमची ही ही संस्कृती तुम्हाला ही दिलेली आहे का? शिवसेना प्रमुखाचे विचार बाळगणारे आणि सांगणारे तुम्ही या भाषे ही ही भाषा तुम तुमच्या तोंडी असावी पाहिजे पाहिजे का? म्हणून अशा भाषेला Maharashtra कधीही भीक घालणार नाही. आणि तुम्ही हे ज्या भाषा वापरतायत या भाषेचं उत्तर तुम्हाला या लोकसभेमध्ये मिळेल.
संजय राऊत काही आहे का सचिन? दुपारून एक राऊंड करावं लागेल सर आज.
ओके.
तुम्ही चाललात का मुंबईला?
मी आहे संध्याकाळी.
बरं, सभा भाषणं बिषणं होणार आहेत ना, त्याच्यानंतर पुन्हा एकदा येऊ आपण.
मग चा- चार पाच वाजता आपल्याला बोलावं लागेल परत.
आणि आरोप प्रत्यारोप खूप होतील आता.
कारण ते भाषण
मग एक काम करूया, सहा वाजता प्रेस घेऊ.
चार वाजता यांची पण आहे, खैऱ्यांची चार वाजता
सहा वाजता
सहाला सहाला
हा, चार सहालाच करा,
इथंच आहे केजला.
सहाला घेऊ.
हा, सहा
सहाला करून टाकू आपण.
हा म्हणून
हे बंद नाही या भाषेत उत्तर तुम्हाला येत्या निवडणुकीत मिळालं.
ठीक. हम्म. सहा वाजता. सहाचा वेळ द्या टाकून.
सहा वाजता परत.
हम्म.
छह बजे अभी क्या चार जने बोलेंगे तुमको हवा हवा हवा, फिर भी बोल दिया तो सुन लो ना.
वो महाविकास आघाड़ी की सभा है, महाविकास आघाड़ी की सभा है, सभा है
हाँ?
हर्षल, ड्रायव्हरला बोलव पटकन,
महाविकास आघाड़ी की एकत्रित पार्टी की सभा.
हाँ, उसके बाद में
उसके बाद वो
नेऊन टाक आणि तू जा, मी गाडी इकडे पार्किंग करतो.
वो होगा तो. सभा. अरे वो सभा छह बजे.
तो स्टाफ कुठे गेला?
हाँ, अरे जाने दो भाई,
चार बजे प्रेस है.
जाने दो भाई, कभी भी हो अपन आ जाएंगे, अपने दो लाएंगे.
Politics बंद कर बोले.
ए सुधीर.